Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा.
सोनगीर दोंडाईच्या रस्त्यावर बर्निंग बसचा थरार. शिंदखेडा तालुक्यातील डांगुर्णे गावाजवळ खाजगी ट्रॅव्हल्सला अचानक लागली आग. अकोल्याकडून शहाद्याकडे जाणारी ट्रॅव्हल्स बस जळून खाक. खाजगी ट्रॅव्हल सिद्धीने अचानक घेतला पेट, पाहता पाहता संपूर्ण बस खाक. सुदैवाने कोणतीही मनुष्यहानी नाही. घटनास्थळी अग्निशामक दलाचे बंब दाखल. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट नाही. सोनगीर दोंडाईच्या रस्त्यावर बर्निंग बसचा थरार. शिंदखेडा तालुक्यातील डांगुर्णे गावाजवळ खाजगी ट्रॅव्हल्सला अचानक लागली आग. अकोल्याकडून शहाद्याकडे जाणारी ट्रॅव्हल्स बस जळून खाक. खाजगी ट्रॅव्हल सिद्धीने अचानक घेतला पेट, पाहता पाहता संपूर्ण बस खाक. सुदैवाने कोणतीही मनुष्यहानी नाही. घटनास्थळी अग्निशामक दलाचे बंब दाखल. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट नाही.
अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Zep Marathi, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.